तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज रूमवरच वर्कआउट करत आहे. आज मारणार आहोत बॅक, बॅक मारणार आहोत बॅक. आता 6 वाजले आहेत सकाळचे आणि सर्वात पहिले आपण आज बॅक मारणार आहोत. बाहेर न जाण्याचं कारण म्हणजे आपण बनवतोय ब्लॉग बाहेर जाऊन आणि कॅमेऱ्यात काय दिसतच नाही, त्यासाठी गेलतो बाहेर, मात्र जाऊन थोडी रनिंग करून आलोय. बॅकचे मारणार आपण 3 सेट, एक सेट मारलाय, 3 सेट दाखवले तर जास्त लॉंग व्हिडिओ होईल. नंतर मारूया चेस्ट. जिममध्ये ऑलरेडी व्यायाम चालू आहे, तर त्या जास्त आपल्याला एक्सरसाइज रूमवर करायची आता गरज नाही पहिल्यासारखी. तर इथं व्हिडिओ पुश करतो आणि मी बॅक मारून घेतो, नंतर आपण मारूया चेस्ट. 3 सेट बायसेपचे हे झालेले आहेत, आता आपण मारूया चेस्ट. हे अप्पर चेस्ट आहे, हा चेस्ट इथला आणि ट्रेन होतो. याचे पण 3 सेट मारणार आहोत आपण.
चॅनलला काय झालं हे माहीत नाहीये, व्ह्यूज बिलकुल येत नाहीयेत. आणि जेव्हा आपण शॉर्ट व्हिडिओ बनवतोय 800-700 पर्यंत व्ह्यूज जात होत्या, पण आता हा 100, 10, 5 अशा व्ह्यूज येत आहेत. तरी आपल्याला व्हिडिओ हे थांबवायचे नाही आहेत आणि व्हिडिओ आपण कंटिन्यू अपलोड करणार, व्ह्यूज येऊ अथवा ना येऊ. चेस्ट झालं आहे मारून, आता मारूया शोल्डर आणि व्हिडिओ आपण थांबूया. शोल्डरचे पण 3 सेट मारणार आहोत आपण. आणि व्हिडिओला बिलकुल यूज ह्या येतच नाही. आणि व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल, चुकून कोणी जर व्हिडिओ हा बघत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी ट्राय करूया का पुढच्या व्हिडिओमध्ये. लॉंग व्हिडिओ बनवला पण नव्हता मी, 2 दिवस झाले, आज बनवला आहे. तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.